हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. आपला पहिला सण आज आता आलेला आहे भोगी संक्रांत. त्यासाठी प्रत्येकच घरामध्ये गुळपोळी नाहीतर तिळाची वडी हे होणारच आहे. मी पण आज गुळपोळी बनवत आहे. त्यासाठी मी इथे तीळ, दाणे आणि गूळ वगैरे घेतलेला आहे. चला तर मग सुरू करूया गुळपोळीला. कढई घेतलेली आहे मी, गावरान तीळ घेतलेले आहेत मी इथे. ते तीळ छान आपण खमंग भाजून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने गुळपोळी बनवणार आहे मी. बरेच जण बेसन वगैरे पण घालतात, प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते. आपण अगदी झटपट होणारी, पटकन होणारी सोप्या पद्धतीची गुळपोळी करणार आहोत. तीळ आपल्याला एकदम बारीक गॅसवरती छान खमंग भाजून घ्यायचे आहे. आपले तीळ हे छान भाजून झाले, तुम्ही पाहू शकता ते छान उडायला लागलेले आहेत. आता आपण हे तीळ काढून घेणार आहोत. आता आपण दाणे घेणार आहोत भाजून छान खरपूस असे. दाणे भाजून झाले की आपल्याला हे छान मिक्सरवरती पल्स मोडवरती आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. तीळ आपले थंड झाले होते, मी पल्स मोडवरती त्याची छान पूड करून घेतलेली आहे. तसंच आता दाणे पण आपण मिक्सरमधनं काढून घेऊयात. दाणे पण आपण काढलेले आहेत, त्या तिळाच्या मिश्रणात घालणार आहोत. आणि हे छान आता एकत्र करून आपण त्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो घालणार आहे. मी पावडर गूळच घेतलेला आहे. हे हाताने एकदा छान मिक्स करायचं आहे आणि आपण मिक्सरमधनं परत हे काढणार आहोत, जेणेकरून गूळ जो आहे तो तीळ आणि दाण्यामध्ये छान एकजीव होईल. हे पहा, गूळ घालून आपलं सारण असं छान झालेलं आहे तयार. त्याचा छान गोळा पण बनतोय. आता आपण त्यामध्ये वेलदोड्याची पूड घालणार आहोत. आणि जायफळ घालणार आहोत थोडं, त्याने आपल्या पोळीला छान असा टेस्ट येणार आहे.
आणि थोडेसे मी भाजलेले तीळ जे होते, अख्खे तीळ, ते थोडे ठेवले होते, ते पण थोडे वरून घालणार आहे, जेणेकरून त्याची पण एक टेस्ट छान लागेल. हे छान आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असं सारण आणि त्याचा सुगंध आलं येतोय जायफळ वेलची पूडमुळे. तुम्हाला हवं तर तुम्ही गोळे बनवून ठेवू शकता, पण त्याची गरज नाही, आपण डायरेक्ट असं भरू पण शकतो. चला आता गुळपोळी करायला घेऊया. मी इथे पीठ भिजवून घेतलं होतं, ह्याच्यात अर्धा मैदा आणि अर्धी कणिक आहे. जशी पुरणपोळीला आपण करतो तशीच अशी पारी हे करून घ्यायची आहे हाताने गोल गोल. फारही मोठ्या मोठ्या करणार नाही आहे मी, छोट्याच करणार आहे. असं सारण भरून घ्यायचं आहे, चारी बाजूनी बंद करून घ्यायचं आहे. तवा ठेवला आहे मी तापायला. तुम्ही पाहू शकता अगदी सहज लाटली जाते आपली पोळी. पूर्ण कडेपर्यंत सारण आपलं जातंय, कुठेही तुटली नाही, फाटली नाही. आता आपण ही पोळी भाजून घेऊया. दोन्ही साईडनी छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत.
आपण पलटून घेतली आहे पोळी. वरून आता तूप लावून छान अशी खरपूस भाजून घेणार आहोत. पहा, मस्त फुगली आपली पोळी. पोळीचा आकार लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. अशाच पद्धतीने आपण पोळ्या करून घेऊया. अशा रीतीने खमंग खुशखुशीत अशा आपल्या गुळपोळी ही तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, अतिशय छान पूर्ण सारण हे शेवटपर्यंत भरलं गेलं आहे. तुपाने तर आपण भाजलेलंच आहे, वरून अजून थोडं साजूक तूप घालणार आहोत आपण. तुम्ही पण नक्की करून बघा. अगदी फर्स्ट टाईम करत असाल तरी आरामात छान अशा तुमच्या पोळ्या होतील. या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.